बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित कथा ईज. त्या विस्तीर्ण पसरलेल्या माळावरच्या गायकवाड गुरुजीच्या मळ्यात गवारीच्या शेंगा तोडत सुनंदा उभी होती. रानमुंडबाई असल्यामुळं गुरुजींनी तिला बांधीलच कामाला ठेवली होती. आपलं सात आठ वर्षाचं पोरग आणि एक शेळी घेऊन ती दररोज मळ्यात यायची. पोरग बांधा बांधानं शेळी चारत फिरायचं आणि ही सांग काम्यासारखी सांगेल ती कामं करायची. आज ती गवारीच्या शेंगा तोडण्याचं काम करीत होती. शेंगा तोडता तोडता तिच्या मनात विचार आला, काय बया होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं होया लागलं या. माझा बा सांगायचा ह्या माळावर नुसती कुसळं उगवायची, समद्या खैरवाडीची जनावरं ह्या माळावर चराय यायची आणि आता बघावं तर माळाचं नंदनवन का काय म्हणत्यात तसं झालं या. उकिरड्याचा बी पांग फिटतो म्हणत्यात तसंच झालं या. आणि त्यो बी पांग कुणाच्या हातनं? एका मांगाच्या. ह्या पोराचा आजा गावातनं भीक मागीत फिरायचा, गावची मांगकी आणि म्हारकी बी करायचा. दोन दोन दिस तिची चूल पेटायची नाही. यस्करकीच्या मागून आणल्या शिळ्या भाकरीचं वाळलं चिलक भुऱ्या आल्यालं तुकडं लेकरं चगळत बसायची. ना त्याला तेल ना मीठ ना मिरचू. पण त्याच्या नातून पंचक्रोशीत झेंडा लावला. शिक्षण शिकून मामलेदार का कलेक्टर झालाय म्हण. ह्या दहा पंधरा एकराचा माळ धनगराकडनं त्याने इकत घेतला. दगड धोंड बाजूला सारून माळ सपाट केला. काळ्या रानावानी करून टाकला. बोर घेतली तरी बी पाणी कमी पडतं या. म्हणून शानी सीना नदीवरनं पाईपलाईन केली आणि आता जिकडे बघावं तिकडे हिरवगार. ऊस म्हणू नका, डाळिंबी म्हणू नका, जांब म्हणू नका, कलिंगडी म्हणू नका, काय बी पिकवत्या ते. आता तर काय बया दहा एकर नुसतं द्राक्षच. जिथं ह्या पोराची आजी ह्याच्या त्याच्या दारात खुरपाय टुरपाय जायची, चार दोन मिरच्यासाठी तोंड वेंगाडायची, तिथं आमच्यासारख्याला मोलानं यावं लागतं या. आकृतच झालं बघा, आकृत.
असा विचार करीत सुनंदा कवाबवा एक एक गवार तोडते तोवर आभाळ गडगडलं. सोसाट्याचा वारा सुटला. पावसाळी वारं उठलं. धुळा उडवीत फिरू लागलं. काळं काळं ढग आकाशात जमा झालं. अनावचित बुरंगाट पडायला सुरुवात झाली. त्याबरोबर तिला आपल्या सात आठ वर्षाच्या लेकराची आठवण झाली. लुगड्याच्या निर्याचा घोळ कसाबसा सावरीत तिनं बांधाकडे धाव घेतली. इकडं तिकडं बघायला लागली तर पोरगं शिळीला धरून एका आंब्याच्या झाडाखाली उभं राहिलं तिला दिसलं. तेवढ्यात कडा कडा आवाज करीत वीज कुठंतरी कोसळली आणि सुनंदाचा आत्मा घाबरला. ती जणू आपल्या हृदयावरच पडली असं तिला वाटू लागलं आणि धावत पळत आंब्याच्या झाडाखाली आली. ती आपल्या पोराला शेळी सकट दरा दरा ओढू लागली. चल चल बाबा चल, तिथं त्या गाईच्या खोपटात चल. अगं आहे, आंब्याचं मोठं लाट झाड आहे, इथं काय सुधीक पाऊस लागत नाही. नग नग बाबा नग, झाडाखाली नग. का ग? नग बाबा, मला एकाची परीक्षा बघायला लावूस. त्या त्या इजच रांडचं वज वाटुळ झालं. म्हणजे ह्या इजनच माझ्या जिंदगीचं वाटुळ वाटुळ केलं या. अगं आई, असं काय तू येड्यागत बडबडायला लागली आज? होय बाबा, मला येडच लागायची पाळी आलती, पण तुझ्याकडे बघून शान म्या माझं याड पळवून लावलं या. अगं पण तेवढ्यात परत वीज कडाडली. कडाड कड कड कड. ती बघ, ती रांड अजून आरोळ्या ठोकायला लागली या. तिचा सत्यानाश झाला त्यो, तिचा मूत्र बुडविला. आहे तू तू खरंच येड्यागत करायला लागलीस अगं. येडी म्हण ना बागडी म्हण, पण झाडाखाली थांबू नकस. असं म्हणत तिनं त्या शेळीला आणि पोराला गाईच्या खोपटात आणलं. बुरंगट्याचं प्रमाण वाढू लागलं आणि सुनंदाच्या डोळ्यातनं आभाळ गळू लागलं. नकळत भूतकाळ ही पाझरू लागला. सुनंदाच्या आईबापाला तीन चार पोरीच, शेतकऱ्याचं कुटुंब, एक दोन एकर कोरडवाहू शेती, त्यात काय भागणार कुटुंबाचं. त्यामुळं तिचं आईबा मोलमजुरी करत, हाडाची काढं करीत दोन तीन मुलींची लग्न त्यांनी उरकली होती. अशाच कोणालाही करून खाणाऱ्याला देऊन टाकल्या होत्या. सुनंदाही आता वयात आली होती, रूपानं देखणी होती, पण आईबापाच्या दुबळ्या नाचार गती संसारामुळं तिला तरी कुठलं भलं स्थळ मिळणार होतं. अशातच खैरवाडीचं हे स्थळ त्यांच्या दृष्टीपथास आलं.
दुसवट्यावर द्यावं की नको त्यांना प्रश्न पडला. पण शेतीवाडी आणि रेल्वेतली फैलाची नोकरी म्हणजे सुखाचं स्थळ की. खैरवाडीच्या यादव राजाला एकुलता एकच मुलगा, पाच सात एकर शेतीचा मळा, कावळ्याच्या डोळ्यासारखी पाणी असलेली विहीर, चांगली आखीव रेखीव बांधीव विहिरीवर माचाड, धोंडग्या बैलांची मोठ, झुळू झुळू वाहणारं पाणी आणि त्यातनं पिकणारी शेती, ज्वारी गहू माळवं टाळवं कसं झकास चाललं. मुलाचं लग्न केलं. बेगडासारखी चकाकणारी सून घरात आली. लेक आणि सून मळ्यात राबू लागली. यादवरावाचा आनंद गगनात मावेना. कुटुंबाला आनंदाचं भरतं आलं होतं. दिस कसं मंतरल्यागत जात होतं. पण अचानक अचानक त्यांच्या आनंदाला ग्रहण लागलं. यादवरावांच्या सुनेच्या मागं धनगराचा एक पोरगा लागला. शंतुद्या तिच्या पालतीवर राहू लागला. सुरुवातीला तिनं त्याची काही डाळ शिजू दिली नाही, पण पुढं काय झालं ठाऊक नाही. पण ती त्याच्या नजरेला नजर देऊ लागली. ओटातनं हसू सांडू लागली. धनगराच्या पोरानं पाण्याची दिशा दाखवली. आता पाणी मुराय सुरुवात झालंय हे त्यानं ओळखलंय. धाडस कराय सुरुवात केली. तिनंही प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. या गोष्टी लपवून ठेवायच्या म्हटल्या तरी लपून राहत नाहीत. या गोष्टीची कुणकुण तिच्या नवऱ्यापर्यंत, यशवंतापर्यंत गेली. त्यानं या गोष्टीचा छडा लावायचं ठरवलं. पण छडा लागण्यापूर्वीच गावात आवई उठली की यादवरावाची सून धनगराच्या पोराचा हात धरून पळून गेली. गावात ढा ढा झालं. चांगलीच बदनामी झाली. यादवराव व त्याच्या पत्नीनं चांगलंच खाली खाली घेतलं. अन्न पाणी वर्ज्य केलं आणि ह्याच्यातच ह्याच्यातच त्या हलक्या काळजाच्या उभयतांचं देहावसान झालं. आता यशवंता पूर्ण उघडा पडला. सगळं असून काहीच नसल्यागत झालं. घरीदारी शेतमळ्यात एकटाच. अशातच रेल्वेत फैलात लोकांची भरती सुरू झाली. खैरवाडीतली बरी शिकलेली आणि अडाणी ही पोरं भरती होऊ लागली. चांगली सरकारी नोकरी, रोख पगार, महिन्याच्या महिन्याला पगार मिळू लागला. यशवंतानं शेती बटाईनं बटाईदारला देऊन टाकली. पण खायाचं प्यायचं वांद होऊन बसलं होतं. खैरवाडीचा भागवत आबा हे चालतं बोलतं विवाह वधूवर सूचक मंडळच. भागवत आबाला लग्न जमवण्याचा भारी शौक, एक व्यसनच म्हणा ना. कुठल्या घरी नवरी आहे आणि कुठल्या घरी नवरा आहे हे आबांना खडान खडा माहिती. गावातलीच नव्हे तर पंचक्रोशीतली सुद्धा.
यशवंताची चाललेली परवड आबांच्या नजरेतून सुटली नव्हती. यशवंताच्या भाकरी तुकड्याची काहीतरी सोय केली पाहिजे. शेती हाय, मळा हाय, शिवाय रेल्वेत फैलाची नोकरी हाय. यशवंतात काहीच कमी नाही. फक्त आता आपण हातपाय हलवले पाहिजेत, कुठंतरी खडा टाकला पाहिजे असा आबा विचार करीत असतानाच शेजारच्या वाडीतील नारबा जाधवाचं कुटुंब त्यांच्या डोळ्यांपुढे तरळलं. गड्याला तीन चार पोरीच आहेत वाटतं, बघावी अगदी. तो बी तारांबळीतलाच गडी आहे की. आबानं वाडीला जाऊन नारबाला गाठलंच. काय नारबा सेठ, कसं काय चाललंय? अवा आबा, शेठ म्हणून आम्हाला खिजवत आहे वई. शेठ म्हणू नको तर काय म्हणू? हो तर नारबा ऐवजी नाऱ्या म्हणा, तीच आपली पायरी. असं कसं राव? तसंच आहे व. बरं, मस्करीचा विषय राहू दे बाजूला. कसं काय चाललंय या परपंच? चाललाय आपला रडत खडत. बरं, पोरी मार्गाला लागल्या ना? लागल्याच म्हणायच्या. दिल्या आपल्या कष्ट करून खाणाऱ्याला. मोठमोठी स्थळं बघायला आपल्याजवळ खडकू नकोत का? हा, हे मात्र खरं आहे गाड्या. शेतकरी आणि मागतकरी ह्याच्यात काय फरक लागणार नाही बघ अलीकडे. ह्यो कसा लाखातला बोल केला असा आबा. बर, आता मग मोकळा झालास म्हण की. मोकळा कसला आबा, एक पोरगी राहिली आहे की अजून? हा, अजून बी एक राहिलीच म्हणतोस वई. तर काय? बर, तिच्या एकी आम्ही मध्यस्थी केली तर चालेल ना हो तुला? न चालायला काय झालं? खात्या गव्हाणीला गाई बांधायचं तुमचं पुण्याईचं काम आमच्या बी कानावर हाईच की. मग सुचवू काय एक थळ? सुचवा की. आमच्या वाडीतल्या यादवराव पवारांचं स्थळ कसं काय वाटतंय तुम्हाला? आवा आबा, ते म्हणजे दुसवट्यावर देण्यावानीच आहे की. दुसवट्याचा नुसता बट्टा आहे रे. तुमचा काय विचार? माझा विचार असा आहे की तू डोळं झाकून दे तुझी पोरगी. अरे पाच सहा एकराचा मळादळा आहे, शिवाय आता रेल्वेतली सरकारी नोकरी आहे. काय कमी आहे सांग की. ते मला समज पटतंय, आपण मागची भानगड पुन्हा उपटायची आणि माझ्या पोरीच्या उरावरती सवत भिवून बसायची. अरे ती जित्ती असली तरी येईल ना माघारी. म्हणजे? अरे त्या धनगराच्या गावड्याबरोबर कुठं पुण्या मुंबईला पळून जाताना त्यांची एसटीच कुठल्या कुठतरी घाटात दरीत कोसळली म्हण. अख्ख्या एसटीचा सुपडा साप.
औषधाला माणूस इथं राहिलं नाही त्या एसटीतलं. अरे वाईट झालं की मग राहू. अरे नारबा, आता पाप करणं बी सोपं राहिलं नाही. पहिली पापाची फेड नरकात हुयाची, पण आता हितल्या हितच पापाची फेड होती या. हम्म तुझ्या लेकीच्या लग्नाचा रस्ता सरळच आहे बघ, डांबरी सडकवानी सरळ. म्हणजे गॅरंटी समजू काय म्या? अरे साधी नव, शंभर शंभर टक्के गॅरंटी देतो म्या. अख्ख्या खैऱ्याच्या वाडीला विचार, ह्या आबाची एक तरी केस फेल गेली आहे का ते? हं? कसं करू म्हणता मग? डोळं झाकून लग्नाला उभा राहतो. आणि सुनंदाच्या वडिलांनी धाडस केलं. धूमधडाक्यात नसलं तरी बऱ्यापैकी लग्न पार पडलं. सुनंदा नांदायला गेली. यशवंताला मात्र थोडंसं खटकत होतं. मित्राच्या आणि गावकऱ्याच्या कुत्सित नजरा होत्याच, त्या त्याला टाळायच्या होत्या. सुनंदाची त्यानं योग्यरित्या समजूत काढली आणि तो तिच्याच घरी राहायला गेला. शेतीचा काही प्रश्न नव्हता, ती बटईनं दिलेली होती. बटईदारही चांगला होता. उत्पन्नाचा निम्मा हिस्सा तो प्रामाणिकपणे यशवंताला आणून देत होता. यशवंताचं आता बरं चाललं होतं. सासू सासरेही पोटच्या मुलाप्रमाणे त्याच्यावर माया करीत होते. सुनंदा तर सुस्वरूपच होती, त्यामुळं तो तिच्यात एकरूप झाला. त्यांच्या संसार वेलीवर एक फूल उमललं. पहिला मुलगाच झाला. घरात आनंदी आनंद पसरला. सहा सात वर्षे कशी सरली ते कुणालाच समजलं नाही. दोन दिवसाची सुट्टी काढून यशवंता घरी आला होता. पहिल्या दिवशी त्यानं मस्त आराम केला. दुसऱ्या दिवशी तिसऱ्या पारी तो अंबाबाईच्या देवळातील शेतामध्ये हातात पाण्याचं टमरेल घेऊन प्रातर्विधीला गेला होता. प्रातर्विधी आटोपून तो परत यायला लागला नाही. अचानक आकाशात गडगडलं. काळं काळं ढग आकाशात लोंबकाळू लागलं. सोसाट्याचा वारा सुटला. पाला पाचोळा धुळी सकट शेतात गिरक्या घेऊ लागला. पावसाचे टपोरे थेंब तिरकसपणे जमिनीवर पडू लागले. पावसाचा मारा चुकविण्यासाठी यशवंत एका झाडाखाली येऊन थांबला आणि कडाड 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 करीत आकाशात वीज चमकली आणि काय होतं हे कळायच्या आतच तो उभा राहिल्या झाडावर त्याच्यावर येऊन कोसळले. क्षणार्धात त्या झाडाचा आणि यशवंताचाही कोळसा झाला. थोड्याच वेळात अंबाबाईच्या देवळाजवळ वीज कोसळली आणि कुणाच्या तरी अंगावर पडली असा हा सगळ्या वाडीत बोभाटा झाला. गावातल्या माणसांचा लोंढाच तिकडे धावत निघाला. सुनंदाही त्या लोंबाळ्यात सामील होऊन धावत होती. तिला जास्त काळजी लागली होती. तिचा नवरा टमरेल घेऊन गेला होता.
त्या ठिकाणी माणसांची झुंबड पडली होती. त्या गर्दीला मागे सारीत सुनंदा पुढे धावली आणि ते टमरेल तिनं ओळखलं. टमरेल तिनं ओळखलं आणि हृदयवेदक किंकाळी फोडली तिनं.
धनी म्हणजे तुझा नवरा?
आया बाया म्हणाल्या.
वय ग बायानू, आमच्याच घरचं हे टमरेल आहे, हेच झाडाला गेलं होतं.
काय बया देवाची करणी, माणूस गेला आणि टमरेल वाचलं. कोणीतरी बाय माणूस.
देवा भगवाना, काय रे तू माझ्यावर प्रसंग आणलास?
असं म्हणून सुनंदा आपटून झपटून घेऊ लागली. तोंडात माती घालून रडून बोंबलू लागली.
आईजन माझं वज वाटुळ केलं, माझं कुक्कू पुसून टाकलंय ग बाया.
तिनं गहीवर मांडला. बाकीच्या बायांनीही मग आपल्या डोळ्याला पदर लावला होता. रडावर लेकरा, ह्यो जीवन मरणाचा फेरा कुणाला चुकलाय, तेवढंच त्याचं आयुष्य होतं असं समजायचं. आता ह्या लेकराकडं बघ, लेकराकडं बघ, लेकरातच नवऱ्याचं रूप बघायचं आणि जगायचं. एका पोक्त बाईनं सुनंदाला सल्ला दिला होता. पोराकडं बघून सुनंदानं रड आवर्त घेतलं होतं. आत्ताच्या घडीला हा प्रसंग तिच्या डोळ्यांसमोरून सरकन सरकला होता. आपल्या नवऱ्याला गिळणाऱ्या इजेनं आता आपल्या पोटच्या गोळ्याला तरी हात लावू नये म्हणून ती त्याला झाडाखालनं ओढत घेऊन आली होती. गाईच्या गोठ्यात माय लेकरं थांबली होती. मात्र बाहेर ईज इकडं तिकडं सपकार मारीतच होती. ते सपकार जणू आपल्या हृदयावरच पडताहेत असं सुनंदाला वाटत होतं आणि नवऱ्याच्या आठवणीनं तिच्या डोळ्यांतनं आभाळ गळत होतं. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.